काही आरती बिरती झालेली आहे. आरतीला मी घरा आलेलो आहो. इकडे बघा, इकडे जेवणाची व्यवस्था. काय माकडास का तू? हां हां हां. आता जेवताना दाखवतो. आपला केतन अंकल इकडे बसलाय. आता जेवण पण आरती होणार आहे. तर सगळी येतात. या दीदी
ढोलकी.
अंकल बिंकल सगळी येतात आता. आर्या दीदी पण आले, अंकल पण आले, विवेक अंकल पण आले, अण्णा पण आलेले आहे. बघा, अरे रे, मला पण एक चाल दे रे. दे. दे. ही मला एक चाल घेतो. हा चला. बघा, इकडं पत्ता गेलतो आम्ही. आता माझा पत्ता बघू थांब. तर मी बन बिन नाही लागत, मी डायरेक्ट खेळतो.
ये डायरेक्ट चाल. ए मामी ये.
तर बघ काय ते आपल्याला काय धर तरी ये घरी ये. चल, याच्यावर चालू का नको? पॅक होतो. नको नको रे, म्हणजे खेळ. चल चालतो मी. पत्ता गेलेला नाही दाखवत. तर काही जेवण बिवून झालेलं आहे. नाही, इकडे अण्णा सगळे बसले बघा. अजून पाहुणे आले आणि ती बसलाय. आता का भेटतो. बघा, सगळी जेवायला बसलाय. अण्णा, विवेक अंकल, बघा अंकल. आता जेवल्यावर भेटतो तुम्हाला. आता आम्ही चाललो टेबल आणायला जेवणासाठी. हे बघा, विवेक अंकल रिक्षा चालवते. मग जरा उजेड तर येऊन दे का, अख्खा काला दिसेल कॅमेरा. तो पण खोल रे जरा. हे आपला टबलू टबलू
माकड.
आता बघा इकडे पुलाव. आता तिकडे पोचल्यावर आता आम्ही टेबल बिबल आणलेले आहेत. तर आता दाखवतो तुम्हाला टेबल. हे डुगू आपला. आंटी इकडे जेवण बनवते. अंकल इकडे ते कापडवर खिल्ला ठोकते. आंटी तिकडे काय करते चुलीवर काय माहिती. इकडे बघा, आम्ही टेबल आणले. हे बघा आपला केतन अंकल. हे बघा अंकल आपला. हे बघा, आंटी इकडे जाऊन काय काय करायला गेली. हट. आपलं वीरा, वीरा, हाय कर, हाय कर. कोणीच नाही करत तर चला. इकडं बघा. इथं तर आता आरतीच्या टायमावर भेटतो तुम्हाला. काय झाला?
काय आहे टूप कुठे आहे?
पोनपूरला बाबा, पोनपूरला. काही आरती बिरती झालेली आहे, जेवण पण झालेलं आहे आता. तर तुम्हाला दाखवतो अर्धी उरली. बघा, अर्धी जवळचे उरले इकडं. तर काही आजच्या ब्लॉगमध्ये आवराच. तर बाय.